तुम्ही जर मला सोलापूर लोकसभेत निवडून दिलं तर मी सोलापूरच्या बेरोजगारीचा कलंक पुसेन असा विश्वास आमदार राम सातपुते यांनी व्यक्त केला.
महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी गुरुवारी अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयाला भेट दिली. यावेळी शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, आनंद चंदनशिवे, शफी इनामदार या प्रमुख नेत्यांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, राजकुमार पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना आमदार राम सातपुते यांनी काँग्रेसचे नेते सुशीलकुमार शिंदे यांच्यावर टीका केली. येथील स्थानिक नेतृत्वानं राज्याचं मुख्यमंत्रीपद, केंद्रीय ऊर्जामंत्रीपद, केंद्रीय गृहमंत्रीपद भूषवलं. किती विकास केला याचा हिशोब त्यांनी द्यावा असं आव्हान देत साधं विमानतळ त्यांना सुरू करता आलं नाही, पण माझा शब्द आहे, सोलापूरकरांनी संधी दिल्यास खासदार या नात्यानं सोलापुरातील बेरोजगारीचा कलंक मी निश्चितच पुसून काढेन, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
की त्या ठिकाणी ते राज्याचे मुख्यमंत्री होते, त्या ठिकाणी केंद्रीय गृहमंत्री होते, त्यांनी त्यांच्या उभ्या राजकीय हयातीमध्ये सोलापूरचा विकास किती केला किंवा किती निधी आणला याचा हिशोब त्यांनी मांडावा. आमच्या दोन खासदारांनी त्या ठिकाणी आमच्या काळामध्ये किती विकास केला याचा सुद्धा आम्ही हिशोब द्यायला तयार आहोत. तुम्ही सांगाल ती वेळ, तुम्ही सांगाल त्या ठिकाणी आमचा भारतीय जनता पार्टीचा मी सोडा कोणताही साधा कार्यकर्ता येईल आणि त्या ठिकाणी आपल्या प्रश्नाची उत्तर द्यायला तयार राहील.
आमदार राम सातपुते, तुम्ही कोणतीही काळजी करू नका, सोलापुरातील संपूर्ण राष्ट्रवादी तुमच्यासाठी कामाला लावेन, तुमच्या विजयात निश्चितच राष्ट्रवादीचा मोठा वाटा असेल, अशी ग्वाही शहराध्यक्ष संतोष पवार यांनी दिली.
आम्ही करणार आहोत. यशवंत माने असतील, त्यांनी उद्या या मीटिंगमध्ये राज्याच्या बारामतीचा जो विषय आहे तो विषयासंदर्भात देखील आमचं बोलणं झालेलं आहे आणि आपण या प्रसंगी बिनधास्त राहावं. आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दादाच्या विचाराने आपल्या महायुतीसोबत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही प्रत्येक आमच्या शहरामध्ये, सोलापूर शहरामध्ये तिन्ही विधानसभेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करून महायुतीच्या उमेदवारांना निवडून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, एवढ्या ठिकाणी मी बोलतो आणि आपल्याला आपल्या पुढच्या कारकिर्दीत.
आनंद चंदनशिवे म्हणाले की आमदार राम सातपुते यांची अनेक वर्षांपासून आमची मैत्री आहे. विधानसभा असेल, जिल्हा नियोजन समिती असेल, त्यांनी सर्वसामान्यांचे प्रश्न मांडण्याचं काम केलं आहे. बाबासाहेबांच्या विचाराचा कार्यकर्ता म्हणून त्यांनी सभागृहात भाषणं केल्याचा गौरव केला असून सर्व मतभेद बाजूला ठेवून ताकदीनिशी तुम्हाला निवडून आणण्याचा प्रयत्न करणार असल्याचं आनंद चंदनशिवे यांनी सांगितलं.
सभागृहामध्ये बाबासाहेबांच्या विचाराचा कार्यकर्ता म्हणून त्यांनी ज्या पद्धतीनं भाषणं केली ती महाराष्ट्रातल्या सर्व आंबेडकरीवादी लोकांना एक वेगळ्या पद्धतीची छाप रामभाऊची या ठिकाणी पडलेली आहे. अनेक इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी समोर आलेली आहे. परंतु या ठिकाणी मी जरा तुम्हाला यायला थोडा वेळ झाला, परंतु येणाऱ्या या महिना दीड महिन्याच्या काळामध्ये आमचे सगळे मतभेद असतील आम्ही बाजूला ठेवू, पण सोलापूर शहरातून या लोकसभा मतदारसंघामधून विक्रमी मतांना रामभाऊ यांना या ठिकाणी निवडून देण्याचं काम करण्याची शक्ती या ठिकाणी.
जुबेर बागवान म्हणाले की महायुतीमधील घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस सोलापुरात आपली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडेल. सोलापुरात बेरोजगारीचा मोठा प्रश्न आहे आणि हे बेरोजगार कायम स्थलांतरित होत राहतात, परंतु आपण खासदार झाल्यानंतर बेरोजगारीचा प्रश्न निश्चितच सोडवावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
मी आपणा सोलापूरकरांच्या वतीने विनंती करतो, सोलापूर शहरामध्ये बेरोजगारीचा मोठा या ठिकाणी प्रश्न आहे. सोलापूर शहरातील बहुतांश तरुण या ठिकाणी पुणे, हैदराबाद, मुंबई इथे कामासाठी जातात. आदरणीय रामभाऊ सातपुते, आपणास मी विनंती करतो, ज्यावेळेस आपण निवडून याल त्यावेळेस सोलापूरचे युवकांचा जाणारा लोंढा बाहेर ते आपण त्याला थांबवावं अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त.
शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी महाराष्ट्रातील तीनही महायुतीच्या घटक पक्षांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विश्वास दिला आहे. त्या विश्वासाला पात्र राहून आपण सर्वांनी एक दिलानं सोलापुरात काम करू आणि आमदार राम सातपुते यांना निवडून आणू असं आवाहन केलं.
व्यक्ती महत्वाचा आहे. म्हणून आपण सगळ्यांनी आजपासून ज्या पद्धतीने निवडून येणार आहे का सीट तर निवडून येणार आहे, पण आपण तिन्ही पक्ष एकत्र आलो, सगळे घटक एकत्र आलो, घटक पक्ष एकत्र आलो, त्याच्यानंतर मतात काय वाढ होती, मतात किती वाढ होऊ शकते, याच्यासाठी ही निवडणूक आहे. महाराष्ट्राचं राजकारण एका वेगळ्या दिशेला नेण्यासाठीची ही निवडणूक आहे. आपण घेतलेला निर्णय बरोबर कसा आहे हे दाखवण्याची ही निवडणूक आहे. म्हणून आपल्याला मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की ही निवडणूक जशी देशाची निवडणूक आहे तशीच आपल्या नेत्यांच्या अस्मितेची निवडणूक आहे. आपल्याकडनं एखाद्याकडनं पण एक चूक झाली तर ती आपल्या नेत्यांसाठी घातक असेल. आपल्या
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुऱ्हाण, महिला शहर अध्यक्षा संगीता जोगदनकर, प्रदेशच्या सायरा शेख, सरचिटणीस प्रमोद भोसले, प्रदेशचे बसवराज बगले, युवकचे सुहास कदम, चेतन गायकवाड, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, श्रीनिवास कोंडी, सुभाष डांगे, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, गणेश पुजारी, बिज्जू प्रधाने, महिला कार्याध्यक्षा चित्रा कदम, फारुख मटके, खलील शेख, आमिर शेख, पवनकुमार पाटील, सोशल मीडिया प्रमुख वैभव गंगणे, सोमनाथ शिंदे, अल्मेराज आबादीराजे, सूर्यकांत मुसळी, धनंजय जाधव, किरण पाठक, आशिष मेहत्रे, श्याम गांगर्डे, तन्वीर गुलजार आदींची उपस्थिती होती.